नमस्कार मित्रांनो, दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र सरकारनं तुकडेबंदी कायद्यासंदर्भात एक अध्यादेश जारी केला आहे. त्यामुळे सगळ्याच लोकांना असं वाटू लागलंय की आता आपले गुंठेवारीचे व्यवहार आपल्याला करता येणार, गुंठा 2 गुंठे जमीन खरेदी करता येणार, तसेच पूर्वी नोंदलेले तुकड्यांचे व्यवहार नियमित केले जाणार. याबाबत अनेक यूट्यूबरनी तुकड्याचे व्यवहार सुरू होणार म्हणून अनेक व्हिडिओ देखील टाकलेत. पण खरोखरच तशी वस्तुस्थिती आहे का? याप्रमाणे गुंठेवारी अथवा तुकड्यांचे व्यवहार सुरू झालेले आहेत का? यात नक्की खरं काय ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तसेच माझ्या मागच्या व्हिडिओत अनेक लोकांनी या संदर्भात कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तसेच गुंठेवारीचे कुठले दस्तऐवज नियमित केले जाणार याबद्दलही आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. श्रीमंत साळकरांनी मला प्रश्न विचारलाय की 1998ला तुकड्याची खरेदी केली आहे, त्याची आता मला विक्री करता येईल का? साळकरजी, तुम्ही सन 1998ला तुकड्याची खरेदी केली आहे, त्याबाबतची नोंद तुमच्या सातबारा सदरी करण्यात आलेली असेल. तसेच तुम्ही विकत घेतलेल्या तुकड्याचे क्षेत्र प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी नसेल तर तुम्हाला आता त्या तुकड्याची खरेदी विक्री करण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही विकत घेतलेल्या तुकड्याचे क्षेत्र प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी नसेल तर तुम्हाला आता त्या तुकड्याची विक्री करण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तुषार नलावडे याने असं विचारलंय की 2024ला 2 गुंठे नोटरी केली आहे, आता त्याचं रजिस्ट्रेशन करता येईल का? तुषारजी, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या. दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजी जो अध्यादेश जारी करण्यात आला आहे त्या अध्यादेशानुसार तुम्ही जर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पूर्वी नोंदणीकृत खरेदी खताच्या दस्तऐवजाने केलेली असेल तर अशा तुकड्याची नोंद तर त्याची नोंद सातबारा सदरी करण्याकरता 25% ऐवजी फक्त 5% नियमाधीनकरण अधिमूल्य भरून घेऊन असे व्यवहार नियमित करण्यासाठी हा अध्यादेश जारी करण्यात आला आहे. त्यामुळे तुम्ही सन 2024ला 2 गुंठे शेतजमीन नोटरी करून घेतली आहे. खरं तर तुकडेबंदी कायदा व त्याबाबतचं परिपत्रक दिनांक 12 जुलै 2021चे लागू असताना तुम्ही 2 गुंठे शेतजमीन नोटरी खरेदी खताने घेतली आहे.
त्याचे रजिस्ट्रेशन करण्याची तरतूद या अध्यादेशात करण्यात आलेली नाही. मित्रांनो, विक्रम चांदगुडे यांनी विचारले की शेतीमधील 1 गुंठा जमीन इमारतीसह विकत घेतली आहे, आता 5% भरून त्याचं रजिस्ट्रेशन करता येईल का? या ठिकाणी सर्वप्रथम हे लक्षात घेणं आवश्यक आहे की एखादा व्यवहार करणं आणि एखाद्या व्यवहाराचे रजिस्ट्रेशन करणं या दोन्ही बाबी निरनिराळ्या आहेत. तुकडेबंदीचे नियम लागू असतानाही तुम्ही शेतजमिनीमधील 1 गुंठा शेतजमीन इमारतीसह विकत घेतली आहे, तो व्यवहार तुम्ही रजिस्टर खरेदी खताने केलेला असेल तर 5% नियमाधीनकरण अधिमूल्य भरून तुम्हाला नक्कीच नियमित करून घेता येईल. एका व्यक्तीनं असं विचारले की 2005मध्ये वर्कस जमिनीची खरेदी केली आहे, त्याला हा GR लागू होईल का? सन 2005मध्ये खरेदी खताने विकत घेतलेली वर्कस जमीन जर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असेल तर तुमच्या खरेदी खताची नोंद 7/12 सदरी झालेली नसेल. त्यामुळे दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजीच्या अध्यादेशाचा फायदा घेऊन तुम्ही केलेले खरेदी खताचे 5% भरून नक्कीच तुम्हाला नियमाधीनकरण करून घेता येईल. तसेच विकत घेतलेल्या जमिनीची नोंद 7/12 सदरी करून घेता येईल. मंगेश के यांनी असं विचारलंय की आता आपण 1 ते 5 गुंठा शेतजमीन खरेदी करू शकतो का? श्रीवर्धन तालुक्यातील एका गावात जागा खरेदी करायची आहे, कृपया याबद्दल सांगा. मंगेशजी, तुम्हाला श्रीवर्धन तालुक्यात 5 गुंठ्यापर्यंत जागा खरेदी करायची आहे, त्याची तुम्हाला खरेदी करता येईल का असा प्रश्न तुम्ही विचारलाय. शासनाने दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजी जो अध्यादेश जारी केला आहे तो जमीन खरेदी विक्रीसाठी नक्कीच नाही. फक्त दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी विक्री झालेली आहे त्या संदर्भात हा अध्यादेश जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या अध्यादेशानुसार जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तुकड्याचे व्यवहार चालू झालेत तर ते साफ खोटं आहे. फक्त दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत जे व्यवहार झालेले आहेत त्या व्यवहारांचं नियमाधीनकरण करून घेण्यासाठी हा अध्यादेश जारी करण्यात आला आहे. राजेंद्र जाधव यांनी असं विचारले की 11 गुंठे जमीन सामूहिक खरेदी केलेली आहे, त्याचे स्वतंत्र सातबारा तयार होतील का?
बरं का मित्रांनो, प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदीची नोंद होत नसल्यानं अनेकांनी 11 गुंठे जमीन सामायिकरित्या खरेदी केलेली असेल. असे प्रकार अनेक शहरांच्या आजूबाजूच्या जमिनीबाबत झालेले आहेत. मग ते पुणे असो, ठाणे असो किंवा औरंगाबाद, अशा ठिकाणी अनेक लोकांनी सामायिकरित्या 11 गुंठा शेतजमिनीची खरेदी केलेली आहे. अशी खरेदी करताना काहींनी खरेदी खतात कोणाच्या नावे 1 गुंठा तर कोणाच्या नावे 4-5 गुंठे अशी शेतजमीन खरेदी केलेली आहे. या अनुषंगानेच राजेंद्र यादव यांनी मला हा प्रश्न विचारल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर हे लक्षात घ्या की हे खरेदी खत करताना प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा जास्त असल्याचे दिसून यावे म्हणून हा सगळा प्रकार केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अशा प्रकारे घेतलेल्या शेतजमिनींचे स्वतंत्र सातबारा तयार होणार नाहीत. देव गावंडे यांनी विचारले की सर, माझी 3 आर शेतजमीन आहे व त्याचे वेगळे सातबारा पण आहेत, ते मला विकता येणार का? मित्रांनो, कोकण विभागातल्या किंवा खुद्द कोकणातल्या काही जमिनींचे सातबाऱ्याचे उतारे हेच मुळी गुंठा 2 गुंठेचे असतात. त्यामुळे सातबारावर असलेल्या क्षेत्रापैकी तुकडे करून तुम्हाला जमीन विकता येणार नाही. सातबारावर असलेले गुंठा ते 10 गुंठे इतके संपूर्ण क्षेत्र तुम्हाला विकता येईल. अर्जुन कदम यांनी विचारले की सर, आम्ही कधीही रद्द न होणारे मोबदल्याचे कुलमुखत्यार साठेखत केलेले आहे, त्याची रजिस्ट्रेशन फी सुद्धा शासनाला भरली आहे, मग आमचा दस्त होऊ शकतो का? प्लीज मार्गदर्शन करा. अर्जुनजी, तुम्ही किती जमीन खरेदी केलेली आहे याचा या प्रश्नात उल्लेख नाही. तुम्ही विकत घेत असलेली जमीन जर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी म्हणजेच बागायत 10 गुंठे व जिरायत 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्राची जमीन तुम्ही विकत घेणार असाल तर तुकडेबंदी कायदा लागू होतो. त्यामुळे तुम्ही जर कुलमुखत्यारपत्र किंवा साठेखत केलेले असेल तरी जिल्हाधिकारी यांची परवानगीशिवाय सदरच्या जमिनीच्या खरेदी खताचे तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार नाही. सुरेश बल्लाळ यांनी प्रश्न केलाय की 3 गुंठे प्लॉट 5% भरून नियमित करता येईल का? सातबारावर या व्यवहाराची नोंद होईल का? माहिती द्यावी. सुरेशजी, तुकडेबंदी कायद्यानुसार तुम्हाला 3 गुंठ्याची खरेदी करता येणार नाही. तसेच तुमच्या खरेदी खतासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाची परवानगी असल्याशिवाय तुम्हाला ती जमीन खरेदी करता येत नाही. त्यामुळे तुकडेबंदी कायद्याविरुद्ध असलेल्या व्यवहाराची नोंदणी होणार नाही.
जर का समजा तुम्ही 15 ऑक्टोबर 2024 पूर्वी अशी खरेदी केलेली असेल तर 5% रक्कम भरून असा व्यवहार तुम्हाला नियमित करून घेता येईल. तसेच त्याची सातबाराला तुकडा म्हणून नोंद होऊ शकेल. रवी देशमाने हे विचारतात की नवीन तुकडा पाडता येईल का? मित्रांनो, शासनाने दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजी पूर्वी केलेले तुकड्याचे व्यवहार नियमित करण्यासाठी हा अध्यादेश जारी केला आहे. याचा अर्थ असा नव्हे की तुकड्याची खरेदी चालू झालेली आहे किंवा 5% रक्कम भरून तुम्हाला गुंठेवारीच्या दस्तऐवजाची नोंद करून घेता येईल असा त्याचा अर्थ नव्हे. दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पूर्वी झालेले व्यवहार नियमित करण्यासाठी या अध्यादेशाचा निश्चितच उपयोग होईल. नवीन तुकडा पाडता येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही माझं चॅनल अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर बेलचं बटन दाबून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.